बीड मस्साजोग येथे पवनचक्कीचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचे गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडवर एक दोन नव्हे तर तब्बल पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असतानाही त्यांच्याकडे शस्त्र परवाना होता. एवढेच नव्हे तर गुन्हा दाखल होईपर्यंत दोन पोलीस बॉडीगार्डही होते. त्यामुळे पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनी यादीपत्र दिल्यानंतरही जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर कारवाई केली नाही. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभर गाजले आहे. याच गुन्ह्यातील सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या दोन आरोपींच्या समवेत मंत्री धनंजय मुंडे याचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराड याने पवनचक्कीचे काम करणाऱ्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यात आतापर्यंत केवळ चाटे अटकेत आहेत. अजूनही कराड आणि घुले मोकाटच आहेत. सीआयडीकडून फरार आरोपींना शोधण्यासाठी पथके रवाना केल्याचे सांगण्यात येत आहे.